नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस पी एज्युकेशन या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अहिल्यानगर जिल्ह्याचा जो पोलीस वाहन चालकाचा काल पेपर घेण्यात आलेला होता, म्हणजे चौदा जुलै दोन हजार चोवीसला जो पेपर घेण्यात आलेला होता, त्या पेपरमध्ये जे वीस गुणांसाठी तांत्रिक प्रश्न विचारण्यात आलेले होते ते प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कालच्या व्हिडिओमध्ये आपण लातूर जिल्ह्याचे तांत्रिक प्रश्न पाहिलेले होते. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो पाहू शकता. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, वाहन चालकाने गाडी चालवत असताना निसरडा रस्ता हे चिन्ह दिसल्यास काय करावे? ऑप्शन्स आहेत, त्याच वेगात वाहन पुढे घेऊन जावे, वाहनाचा वेग गिअर बदलवून कमी करावा, वाहनाला त्वरित ब्रेक लावावे की वाहन उलट्या दिशेने चालवावे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, वाहनाचा वेग गिअर बदलवून कमी करावा. पुढचा प्रश्न, आर टी ओ म्हणजे काय? आर टी ओचा आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे. ऑप्शन्स आहेत regional transport office, road transport office, road traffic office की रजिस्टर्ड ट्रॅफिक ऑफिस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option A, regional transport office. R T Ocha full form काय होतो? तर रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्राचे सध्याचे परिवहन मंत्री कोण आहेत? ऑप्शन्स आहेत श्री दादा भुसे, श्री अजितदादा पवार, श्री छगन भुजबळ की श्री एकनाथ शिंदे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, श्री एकनाथ शिंदे. महाराष्ट्राचे सध्याचे परिवहन मंत्री कोण आहेत? तर श्री एकनाथ शिंदेजी आहेत. पुढचा प्रश्न पहा, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कोणत्या कलमात मोटार वाहन धोकादायक होईल अशा स्थितीत उभे न करण्यासंबंधी तरतूद अंतर्भूत आहे? ऑप्शन्स आहेत कलम एकशे वीस, कलम एकशे बावीस, कलम एकशे पंचवीस की कलम एकशे तीस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, कलम एकशे बावीस. पुढचा प्रश्न, वैद्यकीय अनिवार्यतेच्या प्रसंगी ॲम्ब्युलन्स बोलवण्यासाठी डॅश डॅश हा दूरध्वनी क्रमांक डायल करावा. ऑप्शन्स आहेत एकशे पाच, एकशे अकरा, एकशे आठ की एकशे सात. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, एकशे आठ. वैद्यकीय अनिवार्यतेच्या प्रसंगी ॲम्ब्युलन्स बोलवण्यासाठी एकशे आठ हा दूरध्वनी क्रमांक डायल करावा. पुढचा प्रश्न पहा, भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता? ऑप्शन्स आहेत N H forty four, N H twelve, N H thirty four की एन एच ट्वेंटी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option A, N H forty four. N H forty four हे काय आहे? तर भारतातील सर्वाधिक लांबीचा राष्ट्रीय महामार्ग आहे. पुढचा प्रश्न पहा, वाहनाचा बाजूचा आरसा तयार करण्यासाठी कोणते भिंग वापरतात? ऑप्शन्स आहेत सपाट म्हणजेच प्लेन, अंतर्वक्र म्हणजेच कॉन्केव, बहिर्वक्र म्हणजेच कॉन्व्हेक्स की यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, बहिर्वक्र. बहिर्वक्र भिंग वापरण्यात येते. परीक्षेमध्ये पहा, तुम्हाला असा देखील प्रश्न विचारण्यात येतो की वाहनाचे मागचे दिसण्यासाठी वाहनाला कोणता आरसा बसवण्यात येतो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बहिर्वक्र आरसा. पुढचा प्रश्न पहा, सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूटचे मुख्यालय कोठे आहे? मुख्यालय म्हणजेच आपल्याला हेडक्वार्टर विचारलेले आहे. ऑप्शन्स आहे मुंबई, हैदराबाद, भोपाळ की नवी दिल्ली. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, नवी दिल्ली. सेंट्रल रोड इन्स्टिट्यूटचे सेंट्रल रोड रिसर्च इन्स्टिट्यूटचे मुख्यालय कोठे आहे? तर नवी दिल्ली येथे आहे. पुढचा प्रश्न, भारतात डॅश डॅश या महिन्यात रस्ता सुरक्षा सप्ताह पाळण्यात येतो. ऑप्शन्स आहेत जानेवारी, मार्च, एप्रिल की मे. पहा, मागच्या वर्षी देखील हा प्रश्न विचारण्यात आलेला होता, यावर्षी देखील हा प्रश्न रिपीट झालेला आहे. खूपच I am P प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, जानेवारी. जानेवारी महिन्यामध्ये भारतात रस्ता सुरक्षा सप्ताह पाळण्यात येतो. पुढचा प्रश्न पहा, विदेशी वाहनाची नंबर प्लेट कुठल्या रंगाची असते? ऑप्शन्स आहेत पिवळी, पांढरी, निळी की काळी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, निळी. विदेशी वाहनाची जी नंबर प्लेट असते ती निळ्या रंगाची असते. पुढचा प्रश्न पहा, हलक्या वाहनाचे म्हणजेच एल एम व्हीचे जास्तीत जास्त वजन किती असते? एल एम व्ही म्हणजेच काय? परीक्षेमध्ये पहा तुम्हाला एल एम व्हीचा फुल फॉर्म देखील विचारण्यात येतो. एल एम व्ही म्हणजेच लाईट मोटर व्हेकल. त्याचे आपल्याला वजन किती असते विचारलेले आहे, जास्तीत जास्त वजन किती असते. ऑप्शन्स आहेत तीन टन, सात पॉईंट पाच टन, बारा टन की दोन टन. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, सात पॉईंट पाच टन. हलक्या वाहनाचे जास्तीत जास्त वजन किती असते? तर सात पॉईंट पाच टन असते. पुढचा प्रश्न पहा, मोटार वाहन साधारणपणे कोणत्या वेगाने चालविले पाहिजे? लॉजिकचा प्रश्न आहे पहा, कोणी या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो. ऑप्शन्स आहेत जास्त वेगाने, कमी वेगाने, योग्य वेगाने की अतिवेगाने. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, योग्य वेगाने. मोटार वाहन साधारणपणे योग्य वेगाने चालविले पाहिजे. पुढचा प्रश्न पहा, वाहनाचे मायलेज कमी येण्याची कारणे काय आहेत? ऑप्शन्स आहेत चुकीच्या पद्धतीने गिअर बदलणे, इंजिन ऑइल न बदलणे, वारंवार विनाकारण क्लचचा वापर करणे की वरील सर्व. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, वरील सर्व. वरील सर्व जी कारणे आहेत ती काय आहेत? तर वाहनाचे मायलेज कमी होण्याची कारणे आहेत, म्हणून ऑप्शन डी आपले करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पहा, विरुद्ध बाजूने येणाऱ्या वाहनांना कोणत्या बाजूने जाऊ द्यावे? आपल्या विरुद्ध बाजूने जी वाहने येतात त्या वाहनांना कोणत्या बाजूने जावे जाऊ द्यावे? ऑप्शन्स आहेत तुमच्या उजव्या बाजूने, तुमच्या डाव्या बाजूने, तुमच्या मागील बाजूने की वरीलपैकी एकही नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, तुमच्या उजव्या बाजूने. पुढचा प्रश्न पहा, एन एच ए आय या संस्थेचे पूर्ण रूप काय आहे? एन एच ए आय हा प्रश्न पहा मागच्या वर्षी देखील विचारण्यात आलेला होता. एन एच ए आयचा आपल्याला फुल फॉर्म विचारलेला आहे. ऑप्शन्स आहेत National Highway Agency, National Highway Agency of India, National Highway Institute की National Highway Authority of India. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे option D, National Highway Authority of India.
पुढचा प्रश्न पहा, मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये चालकाच्या लायसन्सची गरज कोणत्या कलमांतर्गत दिलेली आहे? ऑप्शन्स आहेत कलम तीन, कलम पस्तीस, कलम एकशे चाळीस की कलम एकशे एकतीस. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कलम तीन. मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये चालकाची लायसन्सची गरज ही कोणत्या कलमांतर्गत दिलेली आहे? तर कलम तीन अंतर्गत दिलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, जयकर समिती कशाशी संबंधित आहे? ऑप्शन्स आहेत मोटार वाहन, वाहन चालविण्याचे मापदंड, रोड विकास की शस्त्र खरेदी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रोड विकास. जयकर समिती रोड विकासाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पहा, ट्रॅफिक सिग्नलचा पिवळा दिवा काय दर्शवितो? ऑप्शन्स आहेत ट्रॅफिक दिवे कार्यरत नाहीत, वेग कमी करून सावधानतेने जा, वाहतूक पोलीस कर्मचारी कार्यरत आहेत की यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी वेग कमी करून सावधानतेने जा. पुढचा प्रश्न पहा, अपघात प्रसंगी चालकाचे कर्तव्य संबंधित तरतूद कोणत्या कलमात आहे? ऑप्शन्स आहेत मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम एकशे चौतीस, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम एकशे एकतीस, मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम एकशे सदोतीस की मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम एकशे साठ. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम एकशे चौतीस. अपघात प्रसंगी चालकाचे जे कर्तव्यासंबंधित तरतूद आहे ती कलम एकशे चौतीसमध्ये तरतूद द्या कोणत्या कलमात दिलेली आहे? तर कलम एकशे चौतीसमध्ये दिलेली आहे. पुढचा प्रश्न पहा, शेवटचा प्रश्न आहे, परमानंद कटारा विरुद्ध युनियन ऑफ इंडिया ही केस खालीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? ऑप्शन्स आहेत वाहनाचे आयुष्य वाढवण्यासाठी, दुखापत झालेल्या व्यक्तीला तात्काळ आपत्कालीन मदत करण्यासाठी, रस्त्यावर वाहनाचा वेग वाढवण्यासाठी की वरील सर्व. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दुखापत झालेल्या व्यक्तीला तात्काळ आपत्कालीन मदत करण्यासाठी. तुम्हाला जर आजचे प्रश्न आवडले असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून ज्यांचे अजून एक्झाम्स व्हायचे आहेत त्यांना या प्रश्नाचा नक्कीच फायदा होईल. तोपर्यंत आपण आज इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.